नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसानंतर एक ए बी सीज अकॅडमी या महत्त्वपूर्ण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी एक सुंदर असा एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो आहे. खरं सांगायचं आहे मित्रांनो, तर ए बी सीज डायरी हे माझं महत्त्वपूर्ण पुस्तक वर्ष दोन हजार तेवीसमध्ये प्रकाशित झालं. हे अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अमूल्य असा हा एक ग्रंथ आहे मित्रांनो. खरं सांगायचं तर लिहिणं हा माझा आवडता छंद आहे आणि तो मी जीवापाड जपला. रोज काहीतरी लिहिल्याशिवाय माझा दिवस सरत नाही. लिहिण्याची एक सुंदर कला मी सातत्याने विकसित केली. यू पी एस सीचा अभ्यास करत असताना मी स्वतःला रोज प्रेरित करण्यासाठी एक सुंदर प्रेरणाच्या प्रेरणादायी विचार लिहित असतो. हे विचार रोज लिहिले जातात. रोज लिहिता लिहिता माझ्या शब्दाने प्रत्येक माणसाला जगण्यासाठी आणि अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला लढण्यासाठी एक सकारात्मक ऊर्जा पुरवली. माझे विचार, माझे शब्द, माझ्या कविता ही माझी अमूल्य साहित्य संपदा असून मी बनवलेली सुंदर कलाकृती आहे. माझे शब्द, माझे विचार प्रत्येक विद्यार्थी, शिक्षक, अधिकारी प्रत्येकाला जगण्याचा एक सुंदर दृष्टिकोन प्रदान करेल. खरं सांगायचं आहे तर मित्रांनो, या ए बी सी डायरीतल्या पुस्तकातला एक महत्त्वपूर्ण असा विचार मी आज तुमच्यासमोर या ठिकाणी घेऊन येतो आहे. खरं तर त्या विचारांचं नाव आहे जगायचं कशासाठी आणि का. त्या सुंदर अशा विचारांचं नाव आहे मित्रांनो, जगायचं कशासाठी आणि का. अलीकडे एका वाचकाने हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न मला विचारला होता, तर त्याचं उत्तर आहे, खरं सांगायचं तर मित्रांनो, नियतीने प्रत्येक माणसाच्या हातून काहीतरी चांगलं कार्य घडावं यासाठी प्रत्येक माणसाला या जगात पाठवलं. दुर्दैव हे आहे की काही माणसं वाईट कृत्यही करतात, पण तुम्हाला तुमच्या हातून काहीतरी चांगलं कार्य घडावं असं वाटत असेल तर त्यासाठी तुम्ही जगावं. या जगात आपल्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या प्रत्येक माणसासाठी जगावं. दुःख, संघर्ष प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, म्हणून आपण आपलं जगणं सोडू नये आणि हताश निराश होऊ नये. तुमच्या स्वतःसाठी तुम्ही जे काही करू शकता ते इतर कोणीही करू शकत नाही. त्यामुळे या सुंदर जगाचं कल्याण करण्यासाठी प्रत्येक माणसानं जगावं व जगण्याचा आनंद घ्यावा. जीवनात केवळ दुःखावर रडत बसाल तर आयुष्य रडण्यात जाईल. त्यामुळे हसायला शिका आणि आनंदी राहा. लेखन अनिल भगवान चव्हाण, ए बी सी. लिखाण दिनांक तीन जुलै दोन हजार बावीस. खरं सांगायचं तर मित्रांनो, ए बी सी डायरीच्या माध्यमातून वेगवेगळे जे विचार्स आहेत ते वेगवेगळे विचार मांडण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने मी करत आहे. ए बी सीज डायरी ही माझा हा महत्त्वपूर्ण एक संग्रह आहे मित्रांनो, की जिच्यामध्ये मी स्वतः लिहिलेले माझे विचार्स आहेत की जे लोकांना प्रेरणादायी ठरू शकतात, लोकांना प्रेरित करू शकतात. ह्याच पुस्तकातला एक दुसरा आणि महत्त्वपूर्ण असा विचार या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. त्या विचाराचं शीर्षक आहे मैत्री. नातं, प्रेम यांच्या पलीकडे एक सुंदर नातं आहे, ते म्हणजे मैत्री. नातं, प्रेम याच्या पलीकडे एक सुंदर नातं आहे, ते म्हणजे मैत्री. आयुष्यात आपल्याला अनेक लोकं भेटतात, प्रत्येकासोबत मैत्री करा आणि जगाला जिंका. कारण प्रेम तुटू शकतं, ते तुटावं असं आपल्याला वाटत नाही, पण खऱ्या प्रेमात शत्रू अनेक असतात, त्यामुळे ते मिळेल याची खात्री देता येत नाही. जात, धर्म, पंथ, वय, स्टेटस अशा अनेक चौकटी त्याला की त्यामध्ये आपण कुठेही अडकू शकतो.
पण मैत्री हे असं एक नातं आहे की ज्यामध्ये कोणतीही बंधन नाही. तुम्ही कोणासोबतही मैत्री करू शकता, तुम्ही कोणासोबतही मैत्री करू शकता आणि ती कधीच तुटू शकत नाही जर तुम्ही टिकून ठेवली तर. त्यामुळे नातं, मैत्री, प्रेम यामध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे? तर मी म्हणेल मैत्री कधीही सर्वश्रेष्ठ आहे. कारण प्रेम तुटू शकतं, नातं दुरावू शकतं, पण मैत्री मात्र कायमच टिकून राहू शकते. जात, धर्म, पंथ याच्या कोणत्याही चौकटीत तुम्हाला तिथे रोखणार नाही, म्हणून मैत्री करा. अठरा डिसेंबर दोन हजार एकवीसला हा महत्त्वपूर्ण असा विचार मी लिहिला होता मित्रांनो. ते ए बी सी डायरी या पुस्तकात खऱ्या अर्थाने प्रकाशित झाला आहे. खरं सांगायचं तर यासारख्या असंख्य सुंदर सुंदर कविता आहेत, असंख्य लेख जे आहेत या पुस्तकामध्ये मी लिहिलेले आहेत. अजून एक सुंदर अशी कविता मला तुमच्यासमोर या ठिकाणी सादर करावीशी वाटते. ती कविता आहे बाप. जीवनात जोपर्यंत बापाचा हात आपल्या खांद्यावर आहे, जीवनात जोपर्यंत बापाचा हात आपल्या खांद्यावर आहे तोपर्यंत आपण राजकुमार आहे. ज्या दिवशी बाप खांद्यावरचा हात काढून घेईल, ज्या दिवशी बाप खांद्यावरचा हात काढून घेईल त्या दिवशीपासून कळेल जीवन म्हणजे काय असतं आणि आयुष्याची व्याख्याही त्या दिवशी तुमची तुम्हाला समजेल. कारण जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत मजा आहे, जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत मजा आहे. ज्या दिवशी बाप नसेल तेव्हा जीवनात खूप सं खरा संघर्ष सुरू होईल. कारण बाप आयुष्यभर तुमच्यासाठी संघर्ष करत असतो, कारण बाप आयुष्यभर तुमच्यासाठी संघर्ष करत असतो. अशा संघर्षमय बापाला कधीही अंतर देऊ नका, अशा संघर्षमय बापाला कधीही अंतर देऊ नका, कारण तो बाप तो बाप असतो, आपल्यासाठी त्याच्यापेक्षा मोठा कोणीच नसतो. खरं सांगायचं आहे मित्रांनो तर दोन हजार एकवीसमध्ये ही महत्त्वपूर्ण लिखाण मी केलं होतं आणि ते ए बी सीज डायरी या पुस्तकात प्रकाशित झालेलं आहे. त्यासोबतच मला अजून एक या ठिकाणी एक सुंदर असा विचार या ठिकाणी सांगावासा वाटतो. तो विचार म्हणजे आयुष्य नावाचा. आयुष्य म्हणजे तरी काय? आयुष्य म्हणजे तरी काय? तर आयुष्य म्हणजे जन्म आणि मृत्यू यामधील अंतर होय. प्रत्येकाचं आयुष्य ही कठीण परीक्षा आहे. ही परीक्षा यू पी एस सीच्या परीक्षेपेक्षाही कठीण आहे. रोजच्या जीवनात आपल्याला कितीतरी कठीण प्रश्नाला समोर जावं लागतं. हे प्रश्न इतके कठीण असतात जितके कठीण प्रश्न यू पी एस सीच्या परीक्षेतसुद्धा नसतात, तरीसुद्धा आपण हे प्रश्न सोडवत असतो आणि प्रत्येक परिस्थितीला तोंड देत असतो. त्यामुळे प्रत्येकाचं आयुष्य ही कठीण परीक्षा आहे. प्रेम, मैत्री, बंधुभाव ही आपल्या आयुष्याच्या सुंदर वृक्षाला लागलेली सुंदर फुलं आहेत. ते आयुष्य सुंदर बनवतात. आयुष्य म्हणजे जिंकणं होय, मग ते जिंकणं म्हणजे प्रत्येक परिस्थितीवर मात करणं होय. हे जे लिखाण आहे मित्रांनो दोन हजार एकवीसमध्येच झालेलं आहे आणि अत्यंत महत्त्वपूर्ण असा तो लेख या ठिकाणी मी तुम्हाला माझ्याच आवाजामध्ये वाचून दाखवलेला आहे. खरं सांगायचं मित्रांनो तर अजूनही एक महत्त्वपूर्ण विचार आहे, तो म्हणजे अनुभव.
एखादी व्यक्ती आयुष्य अपयशी आहे म्हणून त्याला काहीच ज्ञान नाही असं मुळीच नाही. एखादी व्यक्ती अपयशी आहे म्हणून त्याला काहीच ज्ञान नाही असं मुळीच नाही. खरं तर अपयशी व्यक्तीकडे यश नसलं तरी अनुभव मात्र खूप सारे असतात आणि अनुभवातून घेतलेलं शिक्षण हे परिपूर्ण शिक्षण असतं, कारण ते वेळोवेळी प्रयत्न करून मिळवलेलं असतं. खरं तर यशस्वी व्यक्तीपेक्षा अनुभवी व्यक्ती जास्त बुद्धिमान असतो, कारण त्याने पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी करून परिपूर्णता मिळवलेली असते. कोणत्याही क्षेत्रात व्यक्तीकडे शैक्षणिक पात्रता काय आहे त्यापेक्षा त्याला प्रॅक्टिकल ज्ञान किती हे बघितलं जातं. म्हणून कधीही अपयशी व्यक्तींना कमी समजू नका, कारण त्यांच्याकडे यश नसलं तरी अनुभव असतात आणि अनुभव हाच खरा शिक्षक आहे. लेखन अनिल भगवान चव्हाण ए बी सी. चोवीस जून दोन हजार बावीसला हे महत्त्वपूर्ण लिखाण आम्ही केलं होतं. खरं सांगायचं मित्रांनो तर अजूनही बऱ्याचशा काही कविता आहेत, बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आहेत, त्या मला वेळोवेळी तुमच्यासमोर घेऊन येता येईल, तुमच्यासमोर बोलता येईल, तुमच्यासोबत व्यक्त होता येईल. माझे जे विचार आहे मित्रांनो, असंख्य विद्यार्थ्यांना या विचारांनी जगण्याची एक सुंदर प्रेरणा दिली. खरं सांगायचं मित्रांनो तर पुन्हा एक सुंदर असा विचार आहे, तो म्हणजे नातं. या जगातलं कोणतंही नातं परमनंट नाही. माणसं येतात आणि जातात. आयुष्यात माणसाची ये जा सुरूच असते. बसमध्ये जशी माणसं भेटतात तशी आयुष्यातसुद्धा माणसं भेटतात. त्यांचं ठिकाण आलं की ते आपल्याला बाय करत ते सोडून जातात. आपणसुद्धा तेथेच जातो जिथे आपल्याला जायचं असतं. त्यामुळे जीवनात कोणावरही जास्त अवलंबून राहू नका, कोणाचीही कायमची सवय लावून घेऊ नका, कारण इथे शेवटपर्यंत खूप कमी लोक सोबत असतात. जे शेवटपर्यंत आपल्यासोबत राहू शकले तेच आपले, बाकी सारी आयुष्याच्या प्रवासात भेटलेली माणसं. लेखन अनिल भगवान चव्हाण ए बी सी. खरं सांगायचं मित्रांनो तर यासारखे असंख्य विचार सुविचार वेळोवेळी मी तुमच्यासोबत समोर घेऊन येईल आणि त्यामुळे माझं हे यूट्यूब चॅनल जे आहे हे नक्की सबस्क्राईब करा आणि मला कायम फॉलो करत राहा. धन्यवाद.